नमस्कार, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने अगदी झणझणीत अशी वांग्याची सुकी भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते, बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा, पाच ते सहा लसूण पाकळ्या आपण इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण ठेचून घेतला तरीसुद्धा चालेल. इथे आपण पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण इथे आता परतून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो आणि भाजीला चवसुद्धा छान येते. इथे आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतून झालेला आहे. इथे आपण वांगी चिरून घेतलेली आहेत, ती पाण्यामध्ये ठेवली आहेत म्हणजे ती काळी पडत नाही. इथे पाहू शकता कांदा छान लालसर परतून झालेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर इथे तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पावडर मसाला व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर इथे आपण वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. वांगी धुवून झाल्यानंतर पाणी निथळून इथे आपण मसाल्यामध्ये वांगी परतून घेणार आहोत. मसाल्यावर एखाद मिनिटभर वांगी छान परतून घ्यायची म्हणजे भाजीला चव छान येते. वांगी मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून झालेली आहेत. अगदी कमी पाण्याचा वापर करून इथे थोडंसं पाण्याचा हपका मारून भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत. अगदी कमी पाण्यावर आपल्याला ही भाजी छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण इथे आता वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून झाकण काढून भाजी ढवळून घ्यायची आहे, कारण आपण कमी पाण्यावर ही भाजी बनवणार आहोत. दहा मिनिटांमध्ये आपण एका दोन वेळेला झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि ओल्या नारळाचा वापर करायचा आहे. ओला नारळ वापरल्यामुळे या भाजीला चव छान येते. नक्की वापर करून बघा आणि एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. इथे आता कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा वापर केल्यानंतर आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ कोथिंबीर आणि ओलं खोबऱ्याचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता भाजी आपण वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून वांगी छान मऊसर अशी शिजवून घेणार आहोत. इथे आता पाच मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता वांगी छान मऊसर अशी शिजलेली आहेत. तर इथे वांग्याची मस्त झणझणीत सुकी भाजी तयार करून झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.